सध्या विविध गुन्हेगारी कृत्याने पुणे जिल्हा हा ढवळून निघत आहे. अशातच पिंपरी चिंचवडच्या चाकणमध्ये दरोडेखोरांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर दरोडेखोरांनीच कोयत्याने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. त्या हल्ल्यामध्ये पोलीस उपायुक्त आणि एक पोलीस निरीक्षक हे जखमी झालेले आहेत. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गेल्याच आठवड्यामध्ये बहुळी या गावामध्ये एका टोळीने दरोडा टाकलेला होता आणि त्याच टोळीमधील दरोडेखोरांची टीप ही पोलिसांना मिळालेली होती. त्यामुळे पोलीस हे चिंचोशी या गावामध्ये त्या दरोडेखोरांना पकडण्यासाठी गेलेले होते. मात्र त्याचवेळी दरोडेखोर आणि पोलिसांमध्ये चकमक झाली आणि दरोडेखोरांनी थेट कोयत्याने पोलिसांवरच हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये डीसीपी शिवाजी पवार तसेच फौजदार प्रसन्न जराड हे जखमी झालेले आहेत. सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांवर कोयत्याने हल्ला झाल्यानंतर पोलिसांनी देखील प्रत्युत्तरादाखल दोन गोळ्या या दरोडेखोरांवर झाडल्या. त्यामधील एक गोळी दरोडेखोर असलेल्या सचिन भोसले याच्या पायाला लागली. त्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतला असून इतर इतर पळून गेलेल्या दरोडेखोरांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत.